Audio Jungle. Audio Jungle.
माळकवठे येथे सिद्धाराम बगले व महिबुब वंटे यांच्याकडून रोजदारासाठी इफ्तार पार्टीचे आयोजन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठे येथे कॉंग्रेसचे तालुका सचिव सिद्धाराम बगले व सामाजिक कार्यकर्ते महिबुब वंटे यांनी शनिवारी माळकवठे येथे इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. यावेळी सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, कॉंग्रेसचे तालुकाध्यक्ष हरीश पाटील, आर के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मोतीलाल राठोड, युवा नेते अनंत मेत्रे, माळकोटेचे सरपंच राजशेखर सगरे, माजी सरपंच शिवलिंग बगले, आनंद कुमार थोरात, माजी सरपंच अमोक्षित थोरात, माजी सरपंच उमेश वाघमारे, राजकुमार कुलकर्णी, भीमाशंकर शिंगाडे, यशवंत वाघमोडे, अनिल थोरात, कुतुब शेख, रफिक शेख यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते.